शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे आजपर्यंतच्या ज्या व्हिडिओमध्ये होतंय ते होतंय फक्त बी वाले टोकण यंत्र, परंतु आता आपल्याकडे खत आणि बी असं दोनही एका वेळेस टोकण यंत्र आपल्याकडे अवेलेबल झालेलं आहे. तर हे सॅमसंग कंपनीचं खत आणि बी टोकण यंत्र अवेलेबल झालेलं आहे. तर त्याची खासियत अशी आहे का हे एका वेळेस दोन कामं करणार आहे, म्हणजे बी पण टोकन करणार आहे आणि तिथून तीन इंचावरती खत पण देणार आहे. आणि तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीमध्ये खत आणि बी हे दोनही ॲडजस्ट करता येणार आहे एका वेळेस. म्हणजे दोन व्यक्तीचं काम एकच यंत्र करणार आहे, म्हणजे तुम्हाला दोन व्यक्तीचं काम म्हणजे दोन व्यक्ती लावायची गरज नाही, एकच व्यक्ती करणार आहे. तर हे यंत्र कशा प्रकारे काम करणार आहे त्याच्या जोडणीचा व्हिडिओ आणि यंत्र कशा पद्धतीने काम करणार आहे याविषयीचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला खत आणि बी या यंत्राबद्दल संपूर्ण माहिती मिळेल. चला आपण याला पहिले हँडल लावून घेऊया. बघा हा हँडल आलेला आहे, त्याच्यासोबत हा हँडल या या ठिकाणी दाखव. बघा या ठिकाणी हा हँडल फिट करूया. व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. बघा हे दोन साईडचे दोन स्क्रू लूज करून घ्यायचे आहे आणि या ठिकाणी हा हँडल फिट करायचा आहे. गेला थोडासा लूज ठेवायचा, एवढं एवढं ठेवावं लागते. दाखव या पद्धतीने हा हँडल. बघा या ठिकाणी थोडी गॅप ठेवायची आहे, गॅप याच्यासाठी कारण इथं स्प्रिंग लागला पाहिजे. बघा आता आपण हे दोन स्क्रू टाईट करून घेऊया. बघा मित्रांनो, या खत आणि बी हे जे यंत्र आहे याची सेटिंग वेगळी आहे, साध्या यंत्रासारखी याची सेटिंग नाही. याची खत आणि बी दोन्ही एका वेळेस करता टोकन करता येत असल्यामुळे याची सेटिंग थोडीशी वेगळी आहे. याची डायचं सुद्धा बघा हे हे दिसतं ना इथं, हे डाय चेंज होते, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. सर्वात पहिले आपण हे फिट करून घेऊया.
बघा या पद्धतीनं हा स्क्रू टाईट करून घ्यायचा आहे. आता हे टाईट केलाय, याच्या वरचे सुद्धा हँडल आता लावून घेऊया. पकडून ठेव. झालं, दोन स्क्रू लावून घ्या. हे दोन स्क्रू फिट करून घेऊ. हे सॅमसंग कं-, कंपनीचं खत आणि बी टोकण यंत्र आहे. जबरदस्त असं हे या यंत्राने काम होणार आहे. बघा हे दोन स्क्रू टाईट करून घ्या. बघा हा फिटिंगचा आणि सेटिंगचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला या यंत्राची संपूर्ण माहिती मिळेल. बघा हा फिट झालाय. आता याच्या मागच्या बाजूला आपण सर्वप्रथम रोलर लावून घेऊया. या ठिकाणी रोलर लागतोय, उचलून घ्या थोडासा. या पद्धतीने रोलर लावून घ्या.
बाहेरून बाहेरून.
या पद्धतीने एलंकी टाईट करून घ्यायची आहे. बघा हा आता रोलर फिट केला. बघा सविस्तर माहिती बघा मित्रांनो, थोडंसं मिस नका करू आणि व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा, म्हणजे आपण याची ट्रायल सुद्धा देतोय. बघा आता हे एलंकी टाईट केलेली आहे. हे खत आणि बी वालं टोकण यंत्र आहे. हे जे यंत्र आहे ना मित्रांनो, हे खत आणि बी वालं यंत्र आहे. याची सविस्तर माहिती तुम्हाला मिळेल, म्हणून व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा. जबरदस्त अशी माहिती तुम्हाला या व्हिडिओवरती बघेल. आणि हो, व्हिडिओ पहिल्यांदा बघत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला इतर व्हिडिओसुद्धा बघायला मिळेल. हा बॉक्स येतो मित्रांनो. बघा आता ह्या स्प्रिंग दिलेल्या आहे, ह्या स्प्रिंग या ठिकाणी फिट करायची आहे. याची छिद्र दिसतंय आणि इथं दंडू पण आला आहे. तर इथं तुम्ही वर्त कर थोडंसं या पद्धतीनं धरून ठेवणार आहे. या पद्धतीने इथं टाईट करून घ्यायचं आहे. या ठिकाणी कुठेही लावू शकता तुम्ही. तसंच त्या बाजूची सुद्धा स्प्रिंग बघा, इथं शेवटीपर्यंत येऊ नका देऊ, इथं थोडीशी गॅप असायला पाहिजे. बघा इथं हे स्प्रिंग घुसली पाहिजे आणि मग इथं आपण या ठिकाणी याला स्प्रिंगला फिट करू. बघा एकदम टाईट होत आहे, जबरदस्त होत आहे. आता आपण हा बॉक्स लावून घेऊ. हा बॉक्स मित्रांनो पंधरा किलो खत येतं याच्यामध्ये. ग्रॅन्युअल्स खत वापरायचं आहे. तुम्ही सर्व प्रकारचे ग्रॅन्युअल्स खत याच्यामध्ये वापरू शकता. म्हणजे ज्या खतामध्ये पावडर नाही असं पावडर नसलेलं सर्व खत तुम्ही या यंत्रा म्हणजे याच्या बॉक्समध्ये वापरू शकता. हे बघा, खत टाकायसाठी इथून दिलेलं आहे, इथं जालीसुद्धा दिलेली आहे, म्हणजे कोणते गडे जर राहिले तर इथं तुम्हाला इथंच बाहेरच हे करेल, म्हणजे ग्रॅन्युअल्स खत तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. वीस वीस झिरो तेरा वापरा, डी ए पी वापरा, अठरा अठरा दहा वापरा, जेही ग्रॅन्युअल्स खत आहे तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. खताची सुद्धा सेटिंग आहे, से खत सुद्धा कमी जास्त करता येते, बी कमी जास्त करता येते. आता याला लावण्यासाठी असं पकड वरती, याला लावण्यासाठी इथं क्लॅम्प दिलेला आहे, टाईट मारून घ्या अशा पद्धतीने.
तीनही क्लॅम्प
हे हँडल लावल्यानंतर ह्या तीनही क्लॅम्प तुम्हाला नंतरच्या सेकंड स्टेजला हे लावायचं आहे. त्या अगोदर आपण डमरू वगैरे लावला आहे बघा या पद्धतीनं. सोड. आणि बियाचा बॉक्स आहे, याच्यात साडेतीन किलो बी बसते आणि याच्यामध्ये पंधरा किलोपर्यंत खत, हे खत पंधरा किलो भरपूर होते, म्हणजे येऊन जाऊन झालं पाहिजे एवढ्या पद्धतीनं. बघा त्याच्यामध्ये असं आहे का, हे दाखव इकडे, हे मोठी जे चोच आहे ही खताची आहे आणि हे बारीक जे चोच आहे, हे बारीक ज्याच्यावर कवर लागलेला आहे ती बियाची आहे. बघा दोघांमध्ये अंतर किती आहे, अडीच इंच ते तीन इंच, बरोबर आहे. तीन इंचाचं अंतर असणार आहे, म्हणजे बियाच्या बी पडल्यानंतर तुम्हाला तीन इंचावरती म्हणजे हे खत पडणार आहे. म्हणजे झाड आला थोड्याशा अंतरावर, म्हणजे जसं ज्याला गरज पडते तेव्हा तो खत सुद्धा घेईल, अशा अंतरावर खत पडणार आहे. आणि खत कशा पद्धतीने ॲडजस्ट होणार आहे ते सुद्धा दाखवते तुम्हाला. साईडला घे. हे बघा मित्रांनो, ह्या नॉब दिलेला आहे, हा नॉब नॉब थोडासा उचलाचा आहे आणि झिरोपासून त्याला सेटिंग करत न्यायची आहे. म्हणजे शेवटीपर्यंत जे खत होते तुम्हाला दहा ग्रॅमपासून तर शंभर ग्रॅमपर्यंत खत देता येते. बघा हे नॉब जे आहे थोडेसे उचलून घ्यायचे ना, धीरे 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 असं वाढवत न्यायचं. म्हणजे जर समजा लहान झाड आहे, छोटं झाड आहे, तुम्हाला दहा ग्राम, वीस ग्रॅम, पन्नास ग्रॅम द्यायचं आहे तर थोडंसं इथं दोन नंबरवरती न्या. झाड मोठा आहे, जर समजा दोन महिन्याचं झाड आहे तर तुम्हाला हे शंभर ग्रॅम पाहिजे तर शंभर ग्रॅम द्या. अशा पद्धतीने तुम्हाला खत, बघा खताचे नॉब दिलेले आहे, खताचे नॉब तुम्हाला ॲडजस्ट करता येते. हे बघा खताचे सुद्धा नॉब ॲडजस्ट करता येते सगळेच्या सगळे, म्हणून उचलून घ्यायचं आहे. हे खत जबरदस्तीने नाही फिरवायचं, उचलून घ्यायचं आणि सरकवायचं. बघा पाचपर्यंत दिलेलं आहे, एक दोन तीन चार पाच स्टेप दिलेले आहे खताच्या. म्हणजे खताचं जे नॉब आहे हा कमी जास्त करता सुद्धा येतो. हे बघा फिरवून कमी जास्त करता येतो. याला एंडिंग आहे आणि स्टार्टिंग आहे, दोन्ही पॉईंट दिलेले आहे सगळे सगळं. याचा आता आपण बियाण्यासाठी सुद्धा बघूया. बघा या पद्धतीने खत होते. उचल याला सरळ कर, बदल याच्या डाय कशा बदली करायच्या ते सुद्धा आपण बघूया. बदल फिरव, या ठिकाणावरून आपल्या डाय बदली होणार आहे. बघा इथं एक हुक दिलेला आहे, आपल्या साध्या यंत्रासारखाच हुक दिलेला आहे. हा यंत्र फिरून बघा इथं कसं सिस्टम दिली असल्यामुळे हे कवर जे तुम्हाला थोडं अटपट वाटतंय, पण याला हे सुद्धा सोप्या पद्धतीने निघतं.
जिथून डाय चेंज करायची आहे ते बघू आपण. हे हे क्लिप दाबून घ्यायची आणि या बाजूला उजव्या साईडला क्लॉकवाईज फिरवायची. बघा हे बाहेर निघतं. तर बघा हे याच्यावर सुद्धा खेळ आहे तुम्हाला. याच्या आतमध्ये तुम्हाला एक पट्टी दिसते, ते सुद्धा तुम्हाला ॲडजस्ट करायची आहे. बघा दोनही एक डाय याच्या सोबत निघलेली आहे. बघा हे बघा हे जे आहे ना हे मग आता दुसरी डाय आपण काढून घेऊया. बघा याच्यासोबत दोन चंद्र दिलेले असते, याच्यासोबत दोन चंद्र दिलेले असते आणि दोन लकीर दिलेले असते. आता हे दोन चंद्र या ठिकाणी टाकून घ्यायचे या पद्धतीने, या पद्धतीने दोन्ही चंद्र टाकून घ्यायचे. सुरुवातीला याला खाली टाकून घ्यायचं कोणतंही एक, म्हणजे हां अशा पद्धतीने. बघा हे हे जे आहे ना हा जो घुटका आहे याला ॲडजस्ट करत राहावं लागते तेव्हाच ते बसते बरं पद्धतशीर. असं पडलंय. आता तुम्हाला दुसरी डाय टाकायची आहे. बघा दुसरी डाय टाकायची आहे, ठीक आहे. दोन डाय असणार आहे याच्यामध्ये, एक दुसरी डाय टाकून घेऊ. झाली. आता हे कवर बघा, नवीन व्यक्तीसाठी हे कवर थोडंसं अटपटं वाटतंय. आता याला काही नाही, एकदम सोपं आहे. या पद्धतीने फिट करायचं आणि अँटी क्लॉकवाईज फिरवून घ्यायचं. हुक झाला, टाईट झाला. आता याला आपण चालवून घेऊ. सोबत काय येणार आहे, सोबत त्या दोन आणि ह्या दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठच डाई येतात मित्रांनो. आपल्याला अतिशयोक्ती सांगायची आठ डाईने. आणि हे आता आतमधले आतमधले साईडवाले ह्या स्प्रिंगसुद्धा येते, एक स्क्रूड्रायव्हर येते आणि हे सगळं साहित्य सोबत येते. आपण आता याला चालवून पाहू. हां दुसरी गोष्ट अशी का याला बी जे आहे हे बघा इथून तुम्हाला बी सुद्धा काढता येते. याला काढून घ्यायचं आणि सगळंच्या सगळं बी या तिरप्या छिद्रातून बाहेर निघतं. म्हणजे तुम्हाला बी सुद्धा यानं काढायसाठी एकदम सोपं आहे. आणि पुन्हा तीच प्लेट जशाच तशी फिट करून द्यायची. झालं, काढता येते आणि फिटसुद्धा करता येते. म्हणजे बी काढायचं आता एकदम सोपं झालं आहे, बाकी साध्या यंत्रासारखं नाही. तर आपण आता याला ट्रायल घेऊया, चालून बघू याचं हे कसं दोन्ही काम करणार आहे. या बॉक्समध्ये खत आणि इथे बी. आता खत आणि बी वाला हे यंत्र आहे, आपण याला चालवून बघू. याला आपण उलट सुद्धा करू.
उलट फिरवताना
दाते खुलत नाही.
दाते सुद्धा खुलत नाही आणि सहज शक्य आहे. म्हणजे सरळ फिरवा आणि हे उभं सुद्धा राहते, एकदम फ्री स्टँडिंग राहते. पंधरा किलोचा बॉक्स आहे, खत आहे, बी आहे तीन चार किलोचं आणि चालवायला सुद्धा सोपा आहे एकदम, काही टेन्शन नाही. हलकं, लहानातला लहान मुलगा सुद्धा याला चालवू शकतो. तर मित्रांनो विचार करा, हे एवढं सोपं आहे चालवायला, कुठल्याही प्रकारचा त्रास नाही. याला सुद्धा आपण असं या पद्धतीने चालवू शकतो. खत आणि बी दोनही एकाच यंत्राने होणार आहे. आणि हे स्टेनलेस स्टीलचे दाते आहे, गंजणार नाही मातीत गेल्यावर. जबरदस्त असं हे टोकण यंत्र आहे. ज्या शेतकऱ्याला हे यंत्र पाहिजे आहे त्यांनी खत आणि बी हे नऊ इंचावर दोन बियातलं अंतर असणार आहे. ज्या शेतकऱ्यांना नऊ इंचावर सर्व पिकं लावायचे आहे त्यांनी हे यंत्र मागायचं आहे. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन करा. माझा मोबाईल नंबर आहे nine seven six five eight six four two seven seven. हिंगणघाटला हे यंत्र मिळते. आपण पोस्टानी किंवा एस टी बस पार्सलनी हे यंत्र घरपोच पाठवतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना सुद्धा फॉरवर्ड करा, जेणेकरून त्यांना हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटेल. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि तुमच्या काही प्रश्न असतील तर नक्की विचारा, आपण त्या प्रश्नाला उत्तर देण्याचा प्रयत्न करू. सो thank you. Jai Hind, जय जवान, जय किसान.